करार एका लग्नाचा सीझन 2 भाग 31. ओ, म्हणजे अजून एक मी मोठा गैरसमज करून घेऊन बसलो आहे तर. तो अडून ऐकत असलेला संभाषण संपताच आपल्याच कपाळावर हात मारत स्वतःशी म्हणतो, आणि दीपाजीही आपल्यावर प्रेम करतात असा याचा अर्थ होतो का? जर हे दोघे आपल्याला एक आणायचा प्लॅन करत असतील तर? तो असाच विचार करत परत चिऊ इथे जिथे बसली होती तिथे आला. बाबा बस ना, मी ना तुझ्यासाठी छान छान आल्याचा चहा करते. केतू आपला घर संसार मांडून बसली होती आणि तिच्या खोट्या गॅसवर ती चहा करत होती. चिऊने आपल्या बाबांकडे पाहिले आणि परत कान पकडून सॉरी बोलली. त्याला तिचा हा खेळ आवडत नव्हता असं नव्हतं, पण नेहमी त्याला वाटायचं की इतर मुलींप्रमाणे तिने असल्या खेळात गुरफटण्यापेक्षा जास्त कुस्तीचा सराव करावा. बाबा लगेच आवरते मी, मला माहीत आहे तुला नाही ना आवडत हा खेळ. असं बोलून ती पटापट घर संसाराच्या खोक्यात एक एक वस्तू आपल्या छोट्या छोट्या हाताने भरायला लागते. तो मात्र काही न बोलता फक्त हूं म्हणत सोफ्यावर बसतो आणि पेपर वाचायला लागतो. पण अचानक त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर स्माईल येते. चिऊ, तो केतूला मोठ्याने आवाज देतो, पण त्याच्या आवाजाने ती छोटूशी पोर बिथरते आणि तिच्या हातातलं ते छोटं उलतानं खाली पडतं. अरे चिऊ, बाबाला कशाला घाबरायचं, आपला बाबा आहे ना, ये इकडे. त्याला आपली चूक समजताच तो तिला आपले दोन्ही हात पसरून प्रेमाने म्हणतो. तशी त्या चिमुकल्याच्या मनातली भीती नाहीशी होते आणि ती पळतच आपल्या बाबाला जाऊन आलिंगन देते. चिऊ, माझं एक काम करशील? तो तिला हळूच विचारतो. तशी ती फक्त मानेनच हो बोलते. मग तसं तो तिला कानात काहीतरी सांगायला लागतो. ते ऐकून तर चिऊ आनंदाने उड्या मारायला लागते. खरंच? ती पुढे बोलणार तसा तिच्या तोंडावर आपला राकट हात ठेवून श बोलतो. हे आपलं टॉप सिक्रेट आहे म्हणतो आणि तीही हसून हो म्हणते मानेनच. तसं तो तिच्या तोंडावरचा हात काढतो. हे सर्व लांबून दीपा पाहत असते. त्याचा असा खुललेला चेहरा पाहून तिलाही बरं वाटतं की चला, कमीत कमी तो आपल्यावरचा राग आपल्या चिवूवर तर नाही काढत. चिऊ, जा लवकर पळ. तो नजरेच्या एका कोपऱ्यातून हळूच दूर उभ्या असलेल्या दीपाकडे पाहतो आणि परत चिऊच्या पाठीवर हलकेच थोपटत तिला जायला सांगतो. तशी ती पळतच दीपाकडे जाते. मित्रांनो, आता पहाच, तुम्हाला जास्त प्लॅन करायची गरज भासणार नाही, कारण हे काम मीच तुमचं हलकं करणार आहे. पण रणवीरराव यांना कुणालाही कळता कामा नये की तुम्हाला सगळं यांचं कळालं आहे, नाहीतर बिचाऱ्यांच्या प्लॅनवर पाणी फिरायचं. आणि बघू तरी आपले घरवाले काय काय कष्ट घेत आहेत आपल्यासाठी. तो स्वतःशीच हसत जाणाऱ्या चिवकडे पाहत मनात बोलतो.
चल ना ग दीपाई, किती भाव खाते, म्हणत चिऊ तिच्या साडीच्या पदरेचे एक टोक पकडून तिला आपली पूर्ण शक्ती लावत तिथे आणते, जिथे तिने आपला छोटूसा घर संसार मांडला होता. दीपाला कळत नसतं की नक्की चिऊचं काय चाललं आहे. इकडे ती आल्याचं लक्षात येताच रणवीर आपल्यासमोर लगेच पेपर धरून बसतो. ती त्याला पाहते, पण तो आपल्याकडे पाहतही नाही असं वाटल्याने ती मनातूनच हुश्य करते. ए आई, चल ना आपण दोघी भातुकली खेळूयात. इथे माझ्याबरोबर हा खेळ कोणीच खेळत नाही. ती ही रणवीरने पढवल्याप्रमाणे तिचं हळूहळू एक वाक्य बोलते. दीपाला तिचा तो आवाज ऐकून तिचं मन तोडावंसं वाटलं नाही. तीही बरं म्हणते. पेपर मागे दडलेल्या रणवीरच्याही चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली होती. ओ हुर्रे, मग आई आपल्या खेळात ही मी तुझी मुलगी, तू माझी आई आणि चिऊ असं बोलून रणवीरकडे पाहायला लागते. तेव्हा दीपा तिच्या घर संसाराकडे कौतुकाने पाहत असते. आणि चिऊचा बाबा मी, तोच दीपाच्या कानावर आवाज पडतो आणि ती तिकडे बघण्यासाठी मान वळवायला जाते, तर जिथे रणवीर बसलेला असतो, पण तो तिथे नसतो. तिच्या अचानक मानेवर गरम श्वास जाणवायला लागतो आणि तो आपल्या मागेच असल्याचं तिला जाणवतं, ज्यामुळे तिला शहारून येतं, कारण तो आतापर्यंत तिच्या इतक्या जवळ कधीच आला नव्हता. ती तशीच स्तब्ध होऊन वज्रासनमध्ये बसते. आई चल ना खेळूयात घरघर. केतू परत तिचा पदर ओढते, तशी ती भानावर येते. इतका वेळ तो आपल्याच तंद्रीत असल्याने त्याच्या ही गोष्ट लक्षात आली नव्हती की जेव्हा केतू तिचा पदर ओढते मागून, तेव्हा तिच्या पदराची पिन तुटून पडते, ज्यामुळे तिचा पदरही खाली थोडा होतो. त्याची त्यामुळे तंद्री भंग पावते आणि तो तिच्याकडे एकटक पाहायला लागतो. ती बऱ्यापैकी उंच असल्याने आणि त्यात ती वज्रासनमध्ये बसल्याने त्याला थोडंफार सौंदर्याचं दर्शन झालं होतं. पण ती पटकन स्वतःला सावरत तिथून उठून त्या मांडलेल्या संसाराच्या दुसऱ्या बाजूला बसते. त्यामुळे आता ते आमने सामने एकमेकांना दिसत होते. पण यावेळी दीपा लाजून मान खाली घालून असते. आई मी शाळेत जाणार, बाबा तू शेतावर जाणार आणि आई तू आम्हा दोघांसाठी डब्बा बनवून आणायचा. आधी माझ्या शाळेत आणायचा आणि नंतर बाबाला शेतात आणून द्यायचा. केतू या खेळाचे दिग्दर्शन करत असल्याप्रमाणे त्यांना काय काय करायचे खेळात ते सांगूनही मोकळी होती. दोघंही नुसते मान डोलवतात, पण रणवीरच्या मनात मात्र लड्डू फुटत असतात यावेळी. हे कशाला आलेत आमच्या मायलेकीत खेळायला, आणि तेही म्हणे बाबाचा रोल मी करणार, ती आपल्याच मनात बोलते. चला चिवताई, आता आवरून घ्या तुमचं, तुमच्या खोट्या खोट्या शाळेत जायची वेळ झाली आहे. दीपा आपल्याच विचारात गुंतलेली आहे पाहून ती काय विचार करत असेल याचा तिच्या चेहऱ्यावरूनच अंदाज आला असल्याने रणवीर चिऊला बोलतो. बर चल बाबा, तू आज माझा आवर हं, ती त्याचे बोट पकडत म्हणते. आई बाबाला चहा करून दे ग, तेही राजश्री काकी करते ना आल्याचा अगदी तसाच फर्स्ट क्लास. हो ना बाबा, ती रणवीरला डोळा मारत म्हणते. तसं रणवीरही तिच्याकडे पाहून हसतो.
पक्की डॅम्बीज झाली ही आता, तो मनात स्वतःशीच बोलतो. अगं आई, तेरा ध्यान किधर है, तेरा हिरो इधर है, ती तिच्या पदराला परत ओढत म्हणते. दीपाचं काही त्यांच्याकडे लक्ष नसतं. तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं असा खेळ खेळायला. पण आता चिऊचं गाणं ऐकून ती भानावर येते. चिऊ या गाण्यातला डान्स बहुतेक नक्कल करत नाचत असते. चिऊ या गाण्यातला डान्स हुबेहूब नक्कल करत नाचत असते. ते पाहून तिला फार भारी कौतुक वाटत होतं आपल्या मुलीचं. अरे वा चिऊ, काय घर संसार मांडून काय घरघर खेळतेस काय? शशांक तिथं सोफ्यावर बसून बोलतो. आता हळूहळू एक एक जण घरातील मेंबर आलेला असतो. अगदी तात्या आणि कीर्तीही आलेले असतात. हो काका, माझ्या या खेळात माहिती आहे आई माझ्या या खेळात ही खोटी खोटी आई आहे आणि बाबाही रणवीरकडे बोट करत खोटे खोटे सुद्धा माझे बाबाच आहेत. चिऊ खूप उत्साहात सांगत होते. मी आता शाळेत जाणार खोटं खोटं आणि बाबाही शेतात. मग आई थोड्या वेळाने आमच्यासाठी छान छान खाऊ बनवून आणणार आणि मला एक डब्बा शाळेत द्यायला येणार आणि नंतर एक बाबाला डबा देणार. ती सगळा सीन एका झटक्यात सांगून मोकळी होते. अरे वा चिऊ, मग तर तुझी मज्जाच आहे, आईच्या हातचं खायला मिळणार ते. पण काय ग चिऊ, मी येऊ का तुमच्या खेळात? शशांक हसून बोलतो. तिचं बोलणं ऐकून बाकी सगळे खुश असतात की एक कीर्ती सोडली तर. दीपा व रणवीर ही यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून वेगळंच समाधान असतं. ये की काका, आपण सगळे खेळूयात, तीही हसत बोलते. पण तू काय होणार माझा? ती खूप निरागसपणे आपल्या ओठांवर बोट टॅप करत त्याला विचारते. शशांक मग विचार करायला लागतो. हां, मी ना तुझा दुसरा बाबा बनतो, चालेल तुला? तर हळूच बाकीच्यांकडे डोळा मारून तिला विचारतो. सगळे डोळ्यांनीच त्याला ऑल the best करतात. तसं दीपा त्याचं बोलणं ऐकून शॉक होते. तर रणवीर आपला एक ओठ दुमडून खाली पाहत हसत असतो. आला मोठा मला जळवायला, अशाने मी जळणार आहे आता, तो मनातल्या मनात बोलतो. आता ह्याला काय झालं, हा कसा वेड्यासारखा बोलत आहे? तर दीपा मनात मात्र बोलत कन्फ्यूज होऊन शशांककडे पाहत होती. मग मीही तुझी दुसरी मॉम हं. इतक्यात कीर्ती सगळ्यांच्या मधून वाट काढत या चौघांजवळ येत बोलते. तशी केतू घाबरून मागे सरकते. तिच्या चेहऱ्यावरची भीती रणवीर व दीपा दोघंही पहिल्यांदाच पाहत असतात. त्यामुळे दोघंही काळजीत पडतात. ती का घाबरली हे नंतर विचारायचं तिला असं दोघं मनोमन ठरवतात. चला, हा गेमच नको खेळायला आपण, एवढी जत्रा या घरात नको भरायला, रणवीर कीर्तीकडे रागात पाहत उठून म्हणतो.
अरे पण बाबा, आपण अजून काही खेळलोच नाही ना, केतू बारीक चेहरा करत म्हणते. हो ना, पण चिऊ आपण आता दुसरा खेळ खेळूयात. यावेळी ना दोन टीम करूयात, एक तुझी आणि एक केतनची. जा त्यालाही बोलावून आण, शशांक तिची समजूत काढत म्हणतो. खूप उत्साहात होता बोलत होता. तर तिकडे दीपा मंद मंद हसत तिचा घर संसारावरून ठेवत होती. तर कीर्तीकडे वाकडतोंड करत शशांकला पाहत असते आणि रणवीरजींचं लक्ष मात्र आपल्या गोड दीपाकडे असतं. तिचं ते मंद हसू त्याला मोहरून टाकत असतं. तोही तिला आवरून द्यायला मदत करत असतो. हो काका, पण दोन टीम करून खेळायचं काय? चिऊ उत्साहात विचारते. अरे आधी तू केतनला बोलावून गच्चीवर तर या, मग बघ आपण कसला भारी खेळ खेळणार आहोत ते, शशांक तिला थोपटत बोलतो. हसणं त्याचं वेगळं होतं यावेळी, खोडकरपणा जास्त होता त्यात. काय वाटते, कोणता खेळ खेळणार असतील शशांक आणि दीपा आणि रणवीर एकत्र येतील का? रणवीरला तर आता सगळंच कळलं आहे, पण दीपकला कळेल का सगळं? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा पर्व दुसरं. कथा आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाही तसंच विसरू नका. Thank you.